Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी मटणासारखं बनणारं मुशीचं सुक्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मुशीचं सुकं बनवण्यासाठी 2 मुश्या ह्या मी साफ करून घेतल्या आहेत. 2 टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. 1 चमचा आपण आलं लसूण क्रश, एक हिरवी मिरची देखील चिरून घेतली आहे, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा घरचा आगरी कोळी मसाला, अगदी पाव चमचा गरम मसाला. नंतर ह्याच्यासाठी आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेणार आहोत. त्यासाठी मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 असं हे वाटण आपण तयार करून घेतलंय. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि एक लिंब यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या दोन्ही मुश्या आपण स्वच्छ धुवून ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि लगेचच रेसिपीकडे वळूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आणि हे बघा मुश्या अशा व्यवस्थित कापून घेतल्यात आपण स्वच्छ धुवून. आता पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं. आता फोडणीला आलं लसूण क्रश घालूया किंवा आलं आणि लसूण तुम्ही चेचून घातलं तरी चालेल. आलं आणि लसूण तेलावर थोडंसं परतून घेतलं की बारीक चिरलेला हा एक मोठासा कांदा ॲड करणार आहोत. कांदा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता झाकण ठेवून कांदा छान शिजवून घेऊया. कांदा परतून झाला की त्याच्यात बारीक चिरलेली ही हिरवी मिरची घालणार आहोत. मिरची देखील कांद्यासोबत छान मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून कांदा छान शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया आपण. हे बघा कांदा पण छान शिजला गेलाय. आता एक एक करून ह्याच्यात आपण मसाले ॲड करणार आहोत. सर्वात आधी हळद, नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे हा घेते. गरम मसाला अगदी पाव चमचा आणि हा गरम मसाला मी कसा बनवलाय तो व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता मसाले तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचे.
मसाले तेलावर परतून झाले की हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते ॲड करूया. अगदी मूठभरच वाटण घेतलं आहे आपण. हे मुशीचं सुकं आहे ना, अगदी मटणासारखं बनवणार आहोत आपण, म्हणून मी मगाशी तो थोडासा गरम मसाला ॲड केला होता. आता वाटण पण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करते. मिनिटभर झालाय, आता झाकण काढून घेऊया. हे बघा, आपल्या वाटणाला पण छान वाफ आली आहे. आता ही मुशी जी आपण कापून घेतली आहे ती ॲड करूया आणि व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. परतून झाली की अर्धा ग्लास आपण यात पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा अगदी अलगदपणे ह्याला परतून घेते. आता झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटासाठी लो फ्लेमवर ही मुशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 6 ते 7 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का हे मुशीचं आपलं सुकं तयार झालंय आणि मुशी शिजायला काही जास्त वेळ पण लागत नाही. अगदी मटणासारखं चमचमीत असं हे मुशीचं सुकं आपलं तयार झालंय. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर हे बघा छानशी उकळी पण आली आहे त्याला. कोथिंबीर ॲड केली का हा हाफ लेमन आहे, हा लिंब आपण ह्याच्यावर पिळून घेऊया. तुम्ही बघितलं असेल हे बनवताना मी ह्याच्यात कोकम किंवा चिंच घातली नाही, लिंबच आपण वापरणार आहोत, म्हणजे खूप छान टेस्ट येते ह्याची. अलगदपणे ह्याला थोडंसं असं हलवून घेऊया, कारण का मुशी अगदी नाजूक असते, त्यामुळे खूप जास्त त्याला परतायचं नाही. आता हाय फ्लेमवर छानशी एक उकळी पण आली आहे. झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडी वाफ कमी झाली की आपण हे सर्व करून घेणार आहोत.
अगदी मटणासारखं तयार झालेलं हे मुशीचं सुकं आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही हे चपाती, भाकरी किंवा ज्यांना भातासोबत सुकं सुकं खायला आवडतं त्यासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मुशीच्या सुक्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे मुशीचं सुकं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मुशीच्या सुक्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.